मित्र हो, विधानसभा निवडणुकांच्या निकालासाठी आता जेमतेम काही तास शिल्लक राहिलेले आहेत. राज्याची सूत्र कोणाकडे जाणार याबद्दल वेगवेगळे सर्वे, जनमत चाचण्या, पत्रकार, माध्यमांमधले तज्ज्ञ अशा सगळ्यांचं याच निवडणुकांच्या निकालांवर कात्याकूट सुरू आहे. पण प्रत्यक्षात जर आपण थेट सागर बंगल्याचा विचार केला किंवा जर आपण समजा महाविकास आघाडीच्या पंचतारांकित बैठकांचा विचार केला तर सर्वाधिक टेन्शन हे भाजपला आहे आणि सर्वाधिक टेन्शन हे महायुतीला आहे, इतकं आत्ता स्पष्ट झालेलं आहे. सरकार राहणार की जाणार याच्याबद्दल प्रचंड तणावाखाली दिसत आहेत ते भाजपचे नेते, शिवसेनेचे नेते आणि त्यातही अजित पवार. अर्थात अजित पवार यांना असलेलं टेन्शन हे इतर आपल्या दोन सहकाऱ्यांपेक्षा खूपच कमी आहे. आणि दुसरीकडे जर महाविकास आघाडीने सरकार बनवलं किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असणार याच्याबद्दल आघाडीमध्ये पण कात्याकूट सुरू आहे. आणि यातला कोणीही जर मुख्यमंत्री निवडायचा असेल तर तो मुख्यमंत्री मराठा असणार की मराठा तर असणार यावर सुद्धा खल सुरू झालेले आहेत. पण त्याआधी भाजप मात्र प्रचंड अलर्ट मोडवर जाताना काहीशी तणावाखाली आहे. काय आहे नेमकं हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. मित्र हो नमस्कार, मी राजेश कोचरेकर आणि आता सध्या महायुतीत प्रचंड तणाव असल्याचं दिसतंय. हा तणाव कसला आहे किंवा हे दडपण कसलं आहे, तर हे दडपण आहे सत्ता पुन्हा आणण्याचं. चंद्रशेखर बावनकुळेंसारखे नेते असं म्हणतायत की आम्हाला अपक्षांची किंवा फार काही इतर मित्रपक्षांची गरज लागणार नाही, आम्ही सत्ता स्थापन करू आणि आमच्याकडे स्पष्ट बहुमत असेल. पण एकशे पंचेचाळीस हा जरी मॅजिक फिगर असला तरी एक फक्त एकशे पंचेचाळीस जागा किंवा एकशे सेहेचाळीस जागा इतक्या म्हणजे दीडशे पर्यंतच्या जागा ज्या पक्षाकडे असतील आणि तो सरकार जर बनवायला गेला किंवा ती आघाडी युती जर सरकार बनवायला गेली तर सत्तेचा खेला होऊ शकतो मागच्या वेळेसारखा. दोन हजार एकोणीसला जे झालं होतं ते आपण पाहिलं होतं. भाजपकडे सर्वाधिक आमदार होते एकशे पाच, पण तरी त्यांना सरकार बनवता आलं नव्हतं. आत्ता भाजप जितक्या जागा लढवतोय म्हणजे दीडशेच्या आसपास ज्या जागा लढवतोय त्यातून शंभरहून भाजप जास्त जागा मिळवणार की शंभरच्या आत भाजप राहणार यावर खूप मोठा खेळ अवलंबून आहे. जर शंभरच्या पलीकडे भाजप गेलं तर भाजप मुख्यमंत्री पदासाठी दावा करेल इतकं स्पष्ट आहे. पण devendra fadnavis हे मुख्यमंत्री होणार नाहीत आणि त्यामुळे devendra fadnaviसांवर जो पक्षांतर्गत ठपका आहे तो काय आहे की यांच्या नीतीमुळे, यांच्या फडणवीसी नीतीमुळे राज्यातलं सरकार गेलं किंवा राज्यात सरकार बनवू शकली नाही भाजप, असा एक ठपका त्यांच्यावर ठेवला जातो. आणि त्यानंतर जेव्हा शिंदे आले त्यावेळेला खरं तर शिंदेंना मुख्यमंत्री करा आणि सरकार आणा ही मूळ कल्पना devendra fadnavisांची होती. अर्थात त्याला मोदी आणि शहा यांनी पाठिंबा दिला, समर्थन दिलं आणि परवानग्या दिल्या, त्यामुळे ते होऊ शकलं. पण आता तेच devendra fadnavis हे पुन्हा पंत पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत आणि ते पंतप्रधानांच्या दरबारी म्हणजे दिल्ली दरबारी दाखल होतील इतकं स्पष्ट झालेलं आहे. त्यांच्यासाठी बंगला देखील निश्चित केल्याचं दिल्लीमध्ये भाजपमधले काही महत्त्वाचे नेते खाजगीत अगदी कान गप्पांमध्ये सांगतायत. आणि तेच devendra fadnavis आता मात्र आपल्या सागर आणि मेघदूत या बंगल्यावर बसून आपल्या काही मोजक्या सहकाऱ्यांचं कशा पद्धतीत हॉटेल डिप्लोमसी करायची, कशा पद्धतीत एव्हिएशन डिप्लोमसी करायची, म्हणजे काही आमदारांना दुसरीकडे न्यावं लागलं तर ते कसं न्यायचं, या सगळ्या गोष्टींवर काम करतायत. आता त्यांच्याबरोबर कोण आहेत तर त्यांच्याबरोबर त्यांचे राजकीय हनुमान समजले जाणारे प्रसाद लाड आहेत, संजय कुटे आहेत आणि ही जी बैठक आहे ही जे भाजपचे प्रभारी आहेत भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीत केली जाते. आपल्या सगळ्यांना माहित असेल भूपेंद्र यादव हे संघाचे अत्यंत विश्वासू असे समजले जाणारे सदग्रस्त आहेत. ही संपूर्ण निवडणूक जर भाजप जिंकली तर त्याचं प्रामुख्याने श्रेय हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जाणार आहे, ना की कोणत्या एका नेत्याला. आणि त्यातही अतुल लिमये यांनी या निवडणुकीच्या सुरुवातीपासून जो संपूर्ण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषद, त्याचप्रमाणे बजरंग दल हे जे सगळे हिंदुत्ववादी घटक आहेत ते ज्या पद्धतीने ढवळून काढले आणि छोट्या छोट्या बैठका घेत ही जी सत्ता तापवण्याचा आणि पुन्हा एकदा सत्तेत येण्याचा जो प्रयत्न आहे त्याचं खूप मोठं श्रेय हे उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या आणि I I टीचा इंजिनियर असलेल्या अतुल लिमये यांना जाईल. पण devendra fadnavisांना जे दिल्लीत जायचंय ते इतर नेत्यांसारखा आश्रित म्हणून जायचं नाहीये, तर त्यांना विजयी योद्धा म्हणून जायचंय आणि त्यासाठीच त्यांचे प्रयत्न आहेत. मुख्यमंत्री पक्ष कोणालाही करेल, पण आपण मात्र या राज्याची सत्ता पुन्हा एकदा भाजपकडे देऊन दिल्ली दरबारी आलोय हा संकेत त्यांना द्यायचा आहे. दुसरीकडे sharad pawar, त्याचप्रमाणे shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस हे तिघही काहीसे रिलॅक्स मूडमध्ये दिसत आहेत आणि एकशे साठ पेक्षा अधिक जागा त्यांच्या येतील असं म्हटलं जात आहे. आता नाना पटोलेंसारखे जे काही बडबोले नेते आहेत किंवा विजय वडेट्टीवारांसारखे जे काही ज्यांना स्वप्न पडतंय की आपल्याला मुख्यमंत्री व्हायचंय, तर ही जी काही स्वप्नाळू नेते मंडळी आहेत या सगळ्यांना मुख्यमंत्री पद चकवा देईल अशी आघाडीमध्ये चर्चा आहे. आणि त्यामुळे आघाडीकडून सर्वात प्रबळ दावेदार जर कोण असेल तर त्या उमेदवाराचं नाव आहे बाळासाहेब Thorat.
बाळासाहेब Thorat हे नगर जिल्ह्यामधून येतात, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. काँग्रेसचेच नव्हे तर विधिमंडळातले सर्वात ज्येष्ठ म्हणून बाळासाहेब Thorat यांच्याकडे पाहिलं जातं. ही त्यांची नववी निवडणूक आहे आणि अत्यंत शांत, संयमी, दिल्लीच्या हायकमांड बरोबर निष्ठावंत असलेले बाळासाहेब Thorat हे प्रश्न सोडवताना ज्यांनी प्रश्न आणलाय त्यांना विनाकारण आनंद होणार नाही किंवा ज्यांच्या बा ज्यांच्या विरोधात सुटलाय त्यांना मनस्ताप होणार नाही किंवा दुःख होणार नाही, इतक्या कौशल्याने प्रश्न सोडवतात आणि प्रसारमाध्यमांपासून सोयीच्या अंतरावर राहतात. त्याच बाळासाहेब थोरातांनी sharad पवारांचा विश्वास आणि प्रेम हा गेल्या काही काळात मिळवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे बाळासाहेब Thorat हे जर नाव काँग्रेसकडून आलं किंवा आघाडीकडून आलं तर त्याला बहुधा कोणी विरोध करणार नाही. शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार का की शिंदेच्या ऐवजी दुसरा एखाद्या मुख्यमंत्र्याचा पर्याय समोर येणार आहे, ते देखील बघणं गरजेचं आहे. विनोद तावडे यांनाही राज्याचं मुख्यमंत्री व्हावं असं वाटत होतं, पण एकोणीस तारखेला झालेला जो प्रकार आहे तो विनोद तावडेंना बॅकसीटवर घेऊन जाण्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरलेला आहे. आत्ता या क्षणाला सर्वाधिक जर आपण सहा पक्षांचा विचार केला तर सर्वाधिक तणावाखाली किंवा टेन्शनमध्ये कोण आहे तर भाजप टेन्शनमध्ये आहे आणि सर्वाधिक रिलॅक्स कोण जर असेल तर ते sharad pawar आहेत, कारण त्यांनी उमेदवार निवडीपासून मतदारसंघांच्या मागणीपर्यंत आणि जागा लढवण्याच्या रणनीतीपर्यंत जे काही केलं ते एकट्याने केलंय. जे काही त्यांनी केलेलं आहे ते एकाच उद्देशाने केलेलं आहे आणि तो उद्देश आहे भाजपला धडा शिकवण्याचा. त्यामुळे भाजपला धडा शिकवणारे पवार हे अधिक जागा आणणार, काँग्रेस अधिक जागा आणणार की भाजप पंच्याहत्तर ते ऐंशीच्या आसपास रेंगाळणार, यावर अजित पवार आणि eknath shinde यांचं राजकीय भवितव्य पण अवलंबून आहे. आता यातल्या अजित पवारांच्या जर समजा पंधरा ते अठरा जागा जरी निवडून आल्या तर अजित पवार हे पुन्हा पवारांकडे जातील याची चर्चा देखील तितक्या जोरात सुरू झालेली आहे आणि त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये अस्वस्थता आहे, पण सर्वाधिक अस्वस्थता ही भाजपमध्ये आहे. तेवीस आणि चोवीस तारखेला आमदारांना मुंबईत येण्याच्या सूचना काँग्रेसने दिलेल्या आहेत, त्यासाठी त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, कारण सगळ्याच आमदारांना मुंबईत घरं नाही आहेत, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. पण त्याच वेळेला अपक्षांबरोबर संपर्क ठेवण्याचा जो काही प्रकार आहे हा देखील मोहित कंबोज यांच्यासारख्या धनाढ्य उद्योजकाकडे सोपवण्यात आलेला आहे. मोहित कंबोज हे devendra fadnavis यांचे हनुमान समजले जातात. ही संपूर्ण निवडणूक पडद्याच्या आडून हाताळण्यामध्ये मोहित कंबोज यांचा महत्त्वाचा वाटा होता. बुलियन मार्केट असो किंवा रिअल इस्टेट मार्केट असो, या सगळ्या व्यापारी आणि व्यावसायिकांमध्ये उठबस असलेले आणि हाय प्रोफाईल किंवा पेज थ्री धाटणीचे असे नेते म्हणून मोहित कंबोज यांना ओळखलं जातं. त्याच मोहित कंबोज यांनी पडद्या आडून जी काही सूत्र हलवली आहेत ती सूत्र आता उपयुक्त ठरणार का, ती फलदायी ठरणार का आणि त्यांचे बॉस devendra fadnavis हे विजयी योद्धा म्हणून दिल्लीत जाणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, मुख्यमंत्री devendra fadnavis होणार नाहीत, कारण स्वतःला त्यांना आता हे कळून चुकलेलं आहे आपल्याला वेगळ्या विकेटवर जाऊन खेळलं पाहिजे, पण तिथे खेळताना दुसऱ्या टीममध्ये जागा मिळाली नाही म्हणून इकडे आलोय, हा जो काही भ्रम आहे किंवा हा जो काही समज आहे तो त्यांना खोडून काढायचा आहे आणि त्यामुळेच त्यांनी अगदी आपल्या सर्व शक्तीनिशी आणि सर्व ताकदीनिशी राज्यातल्या सत्तेसाठी कंबर कसली आहे. आता जर एकशे पस्तीस किंवा एकशे वीस ते एकशे पंचवीस या अगदी मर्यादित संख्ये संख्येमध्ये हे जर दोन्ही दल राहिले म्हणजे आघाडी आणि युती, तर मात्र maharashtraत अनिश्चिततेचे वारे वाहतील असं दिसतंय. पण जे काही सांगितलं जात आहे की दोन दिवसात सरकार बनवावं लागेल असं काही नाहीये. याबाबतचा अधिक तपशीलवार आपला व्हिडिओ हा आपण पुढचा व्हिडिओ म्हणून घेऊन येणार आहोत. सत्ता बनवण्यासाठी एक वेळेची मर्यादा जरी असली, या विधानसभेला स्थापत होण्या स्थापित होण्यासाठी किंवा गठीत होण्यासाठी सव्वीस तारखेपर्यंतची जी कालमर्यादा आहे त्या कालमर्यादेचा विचार करता निवडून आलेले जे काही सदस्य असतील त्यांची यादी, त्यांचे एकूणच संख्याबळ आणि त्यांचं पक्षीय बलाबल हे राज्यपालांकडे सुपूर्द करण्याची प्रक्रिया ही चोवीस तारखेच्या दुपारपर्यंत किंवा चोवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत होईल असं सांगितलं जात आहे. आता फक्त प्रश्न एकच आहे, सर्वाधिक संख्या असलेला पक्ष कोणता असणार आहे आणि त्यासाठी भाजप अग्रक्रमी आहे, दुसऱ्या क्रमांकावर sharad pawar असणार आहेत की काँग्रेस असणार आहे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि आत्ता या व्हिडिओचा शेवटची लाईन मी आपल्याला सांगतो की जी खऱ्या अर्थानं न्यूज लाईन होऊ शकेल ती म्हणजे जो पहिल्या क्रमांकाचा पक्ष असेल त्या पहिल्या क्रमांकाच्या पक्षाबरोबर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे जे पक्ष असणार आहेत ते त्यांच्याच युतीमधले की आघाडीमधले असणार आहेत की ते क्रॉस असणार आहेत, याच्यावरच maharashtraचं राजकारण अधिक रोमांचकारी होणार आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतंय, पहिल्या क्रमांकावर जर समजा भाजप असली आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर आघाडीमधले पक्ष असले तर maharashtraचं राजकारण कसं असेल? हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि maharashtraचा मुख्यमंत्री हा मराठा असणार आहे, मग ते eknath shinde असतील प्राधान्य क्रमांकाप्रमाणे, बाळासाहेब Thorat असतील किंवा काकांना सत्तेसाठी हवा असलेला पुतण्या अजित पवार असतील, हे बघणं खूपच उत्साहवर्धक असणार आहे आणि तितकंच उत्कंठापूर्वक देखील असणार आहे. आपल्याला काय वाटतंय, maharashtraची सत्ता आणि maharashtraच्या सत्तेची समीकरणं कोणाच्या बाजूने जातील? आपण आम्हाला इनबॉक्समध्ये कळवा. मतदानाच्या मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत, निकाल हाती येतील.
पण तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून कळवा. आपल्या प्रतिक्रियांची आणि आपल्या उत्तराची आम्ही वाट पाहतोय. हा व्हिडिओ आपण पाहिला आहे, तो आपल्याला पूर्ण पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल अशी मी खात्री बाळगतो. जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वपूर्ण घटना घेऊन आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहोत. तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.